Organic mosambi technology या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं मी CP बनकर सहर्ष स्वागत करतो. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि एका मोसंबीच्या बागेमध्ये आज आपण आलो आहोत की आज 5 ऑक्टोबर 2024. आजची जर आपण बघितलं तर आजच्या तारखेला शक्यतो शेतकऱ्यांकडे माल उपलब्ध नाही आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पोळ्याच्या काळामध्ये माल दिलेला आहे. आज आपण ज्यांच्याशी संवाद साधणार आहेत त्या सर्वप्रथम आपण त्या शेतकरी जे बागायतदार आहेत त्यांची आज आपण ओळख करून घेऊ आणि नंतर हे करू. तर सर्व नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी सर्जेराव चंद्रभान शिर्के, राहणार पिंपरी राजा, तालुका जिल्हा संभाजीनगर, मौजे उचलती शिवारात माझी शेतजमीन आहे आणि त्यात आपण सध्या उभे आहोत.
की हा बगीचा किती वर्षाचा आहे?
हा बगीचा 6 वर्ष झालेले आहे. 6 वर्षाचा बगीचा आहे हा.
6 वर्ष मोसंबीच्या बागाला झाले आहेत. 6 वर्षामध्ये सतत तुम्ही 2 वर्षापासून आमचं शेड्यूल वापरताय, बरोबर आहे?
हो.
की ज्या शेड्यूलमध्ये ड्रिचिंग असेल, फवारणी असेल, खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, त्याच्यानंतर गवताचं मेन गवताचं व्यवस्थापन असेल, की मागच्या वर्षी तुम्ही गवताची जी चूक केली होती की त्या काळात आपण ज्यावेळेस आलो त्यावेळेस सुरुवातीलाच मी बघितलं की आपल्या बागेमध्ये मला गवत पाहिजे, तर त्यावेळेस तुम्ही संपूर्ण याच्यामध्ये रोटा मारला होता.
हो हो रोटा मारला.
रोटा मारल्यामुळं काय होतं आहे की जी ऑक्टोबरची हीट असते त्या हिटीचा परिणाम आपल्याला मोसंबीच्या बागेवरती 100% जाणवतो. आज बहुतांशी शेतकरी एक काम करतात की आमच्या बागेमध्ये मला गवत नको आहे. याचं कारण काय झालं मित्रांनो, की आपले मित्र कंपनी असतात, आपले नातेवाईक असतात, आपले घरातली मंडळी असेल, मुलगा असेल, की सतत आपल्याला विचारत असतात की बागेत इतकं गवत झालं आहे, इतकं गवत झालं की आपल्याला एक मित्र जर असेल तर मित्र काय सांगतील की तुम्ही शेतामध्ये काही काम करत नाही, कारण शेतात जर बघितलं तर भरपूर असं तण दिसतंय आणि गवत दिसणार आहे की ज्या गवतापासून आणि इकडं मोसंबीच्या प्लॉटकडे जरी आपण नजर मारली तर मोसंबीवर सुद्धा जास्त आपल्याला परिणाम दिसत नाही. की बऱ्याच आत्ता मागची जी भाप लागली त्या भापीचा परिणाम इतका होता की काही ठिकाणी 60, 70, 80% माल गळालेले. पण इथं ज्यावेळेस मी बघितलं तर इथं मला मालाची क्वालिटी एकदम चांगली वाटली. त्याच्यानंतर की बाग हा कमी प्रमाणात गळाला आहे, थोडाफार तरी आपण 5-10% शेतकरी सहन करतो, पण जर 70-80% जर माल खाली गेला तर शेतकरी कुणी असो तो सहन करणार नाही. तर तुम्ही हे जे शेड्यूल वापरतात की ह्या शेड्यूलमध्ये तुमच्या बागामध्ये काय काय बदल झाला?
पहिल्यांदा मी असंच तुम्ही सांगितल्याप्रमाणे मलाही शेजारी पाजारी, अरे काय गवत आहे तुमच्याजवळ, घरचा ट्रॅक्टर आहे, इतकं ट्रॅक्टर, इतकं घरचा ट्रॅक्टर असून तुम्ही कोणाचं ऐकता, काही करता, आणि इतकं गवत जर झालं तर मग कसे झाडं तुमची होते आणि ते तर ते आपल्यालाही त्यावेळेस खरं वाटायचं की आणि त्याप्रमाणे मला एकदा दोनदा सांगितलं पण मी नाही ऐकलं.
हां.
त्याच्यामुळे काय झालं की माझा एक वर्ष पूर्ण 100 जवळपास 50 ते 60% लॉस झाला सगळा, त्या भापीमुळं फळगळ झाली.
फळगळ झाली,
पण मग यावेळेस मी आता मनाचाच निश्चय केला की जाऊ द्या, एक असं समजू की आपलं 50% आपला लॉसच आहे.
लॉसच आहे परत
ह्या हिशोबानं मग मी ते तुमच्या ऐकण्याप्रमाणे सांगण्याप्रमाणे त्यावेळेस फक्त त्यांनी सांगितलेली खतं आणि औषधं वापरली आणि शेतीत कोणत्याही प्रकारचं तणनाशक वापरलं नाही किंवा रोटा घातलेला नाही किंवा त्याची मशागत कशाच्या प्रकारे केली नाही.
तणनाशक नाही केलेली
त्याच्यामुळं आज हा रिझल्ट मला दिसतोय. हां, एकदम फळाची क्वालिटी चांगली आहे, मालही पद्धतशीर आहे. आणि सांगायचं म्हणजे मला माझं मी सध्या या फळाकडं बघून समाधानी आहे.
समज. तर शेतकरी मित्रांनो, की जी आपण चूक केली ती चूक भविष्यात पुढं होणे. आपण जो माल करतोय त्या मालाची क्वालिटी आपल्याला यायला पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला दोन पैसे भेटत असते. पण झालं काय की आपण कधी जागे होतो, ज्यावेळेस आपली गळ व्हायला लागली त्यावेळेस आपण जागे होतो. पण शिर्के साहेबांना इथं मुद्दा मी सांगतोय की शिर्के साहेबांनी जे शेड्यूल घेतलं आहे ते पासून जे खतं औषधं असतील, जे शेड्यूल असेल, फवारणी असेल, ड्रिचिंग असेल, यांनी अगदी तंतोतंत अगदी पाळलेली. मागच्या वर्षी तर त्यांनी पाळली असं नाही आहे, पण जी कारणं त्यांनी चुका जे म्हणतो आपण त्या चुका जर नसत्या केल्या तर मागच्या वर्षी त्यांचा रिझल्ट चांगला असला. बरं, ह्या झाडामध्ये तुम्हाला ज्यावेळेस सुरुवातीला रासायनिक खतं तुम्ही वापरत होतात किंवा रासायनिक औषध वापरत होतात, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल वाटतो, झाडामध्ये काय बदल वाटतो?
नाही, खूप फरक पडलेला आहे. त्यावेळेस झाडं ते तेवढ्यापुरते ते औषध वापरले की फरक दिसायचा, नंतर पुन्हा जसं काय तसंच पिवळ्या पाणी हे करणे हे चालूच होतं. परंतु आता जे आपण दिलेले औषध वापरल्यापासून झाडाची क्वालिटी एकदम 100% चांगली सुधारलेली आहे. आणि असं वाटत नाही की बा हे इतक्या वर्षाचा बगीचा आहे आणि इतकं त्याचा रिझल्ट आपल्याला मिळाला नाही.
6 वर्षाच्या बगीच्यामध्ये जर आपण बघितलं असतं, मागच्या जर शूटिंग आपण झाली असत्या तर आपण झाडाच्या जर पलीकडे बघायचं असतं तर सहजपणे आपल्या झाडाच्या पलीकडे बघता येत होतं. पण आज अशी कंडिशन आहे. हा
नाही नाही, काही मला तर असं होतं की मी त्यांना म्हणलं होतं की बाबा मला जर नसन तुमच्या त्यांना नसून तर मी झाड काढून टाकणार आहे. आणि मी त्या परिस्थितीत होतो, म्हणजे माझी मनस्थिती झाडं काढून टाकण्याची होती. परंतु यांनी म्हणे की बाबा एवढं वर्ष आमच्याकडून ऐका, आणि त्यांचे ते 2 वर्षांनी करतो, तुम्हाला आज 100% मी सध्या समाधानी आहे.
हां, तर सांगायचं एवढंच की जे शिर्के साहेबांना जी मनस्थिती होती, जे डिप्रेशन होतं की मला जर बाग सुधारली नाही तर मला झाडं काढून टाकायचे, माझं उत्पन्न इथं कमी होतं आहे, वर्षानुवर्ष मी लॉसमध्ये चाललेलो आहे. आणि जे लॉसमधून आज आपण उत्पन्न बघतोय तर ते निश्चित समाधान आहेत, कारण त्यांच्या तोंडाने आपण ऐकतोय की ते स्वतः समाधानी आहेत. मग बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
बाकी शेतकऱ्यांना सांगतो की हे ग्रीन प्लॅनेटचे जे काही औषधी खतं आहेत या त्यांच्या त्या अधिकाऱ्याच्या सल्ल्याप्रमाणे जर वापरली तर 100% निश्चितच आपला फायदा होईल आणि आपलं उत्पन्न वाढायला मदत होणार आहे.
काय होतं आहे, ग्रीन प्लॅनेट कंपनी खूप खूप आहेत की ज्यांचं शेड्यूल थोडंफार मागे पुढे होत असेल, पण काकांनी जे शेड्यूल वापरलं आहे, शिर्के साहेबांनी जे शेड्यूल वापरलं आहे, अशा प्रकारचं शेड्यूल वापरायचं असेल, ज्यांची बाग गेली आहे त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा, निश्चित तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद काकांनी, तुम्ही जे आमच्याबद्दल औषध वापरले त्याबद्दल तुमचा कंपनीच्यातर्फे खूप खूप असं अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद.